नमस्कार, मी योगेश ढाकणे, मुक्काम पोस्ट अहिल्यानगर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. अहिल्यानगरमध्ये देखील शेवटच्या क्षणी होता होता राहिलेली महायुती तुटली आणि फक्त आता युती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र लढत आहेत, तर शिंदे सेनेची सेना स्वतंत्रपणे लढत आहेत. आपण अहिल्यानगरमधले जे प्रभाग आहेत त्यांच्या मतदारांचा म्हणा, तिथल्या उमेदवारांचा म्हणा, काय कल आहे हे जाणून घेण्यासाठी वेळोवेळी तुमच्याशी संवाद साधत असतो. आज देखील आपण अहिल्यानगर पालिकेसाठी प्रभाग क्रमांक 12 ड मधून भाजपच्या अधिकृत उमेदवार shubhra pushkar tamboli यांच्याशी संवाद साधणार आहोत. या संवादाच्या माध्यमातून त्यांचं त्यांच्या वार्डासाठी असलेलं व्हिजन, त्यांच्या असलेल्या समस्या आणि त्या करत असलेलं कार्य आणि इथून पुढे प्रभागाला वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी त्या काय काय योजना आखत आहेत याचा एक थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार मॅम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मॅम, पहिलाच प्रश्न विचारतो. भारतीय जनता पक्षानं अगदी शेवटच्या क्षणी प्रभाग क्रमांक 12 ड मधून तुम्हाला उमेदवारी जाहीर केली. तुम्हाला ज्यावेळी हे कळलं की उमेदवारी आपल्याला जाहीर झाली, पहिल्या भावना काय होत्या?
मी, माझे कुटुंब, माझे मिस्टर, आम्ही सर्व ऑलरेडी भाजप पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आजपर्यंत खूप ठिकाणी आम्ही संघातर्फे त्यांच्यासाठी काम केलेले आहे. त्या दृष्टीने बघायला गेलो तर आज आमच्या प्रभागातून म्हणा किंवा शहरातूनही म्हटले तरी चालेल. सुरुवात आम्ही आमच्या प्रभागातून म्हणू शकतो, पण ते कुठेतरी सुरुवात होऊ शकते आमच्याकडून. जर तेवढा विश्वास ठेवून पक्षाने आम्हाला तिकीट दिले आहे किंवा ती उमेदवारी जाहीर केली आहे, तर खरंच त्याची आम्ही संधीचं सोनं करू शकतो.
याला जोडून मला एक विचारायचं आहे की सर्वसाधारणसाठी हा वार्ड आरक्षित होता, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाने एका महिलेला तिकीट दिलं, काय कारण असेल याचं?
सर्वसाधारण म्हणजे त्याच्यात पुरुष व महिला दोन्हीही येऊ शकतात. भारतीय जनता पार्टीने एका महिलेला म्हणजे मला जर ही उमेदवारी जाहीर करून त्या गटातून जर दिली असेल तर त्यांच्या दृष्टीने कुठेही महिला म्हणजे मागे नाही आहे किंवा ते पुरुष महिला असं ते भेदभाव करत नाही, ते एक समान मानतात. आणि हे लाडकी बहीण योजना असू दे किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही बघितलं तर महिला मागे नाही आहे. आणि आज त्यांनी हे मला उमेदवारी जाहीर करून देखील सिद्ध केलं आहे.
पक्षानं तुम्हाला तिकीट जाहीर केलं आहे आणि एकीकडे तुम्ही पूर्वीपासून पक्षाचं म्हणा किंवा संघाचं काम करताय, चळवळीचं काम करताय, लोकांना या ना त्या मार्गे न्याय मिळवून देण्याचं म्हणजे कुटुंबाचा तुमचा वसा आहे. ते असण्यासोबतच तुम्ही एक सुशिक्षित उमेदवार आहात आणि केवळ तुमच्या वार्डापुरतीच नाही तर संपूर्ण नगरमध्ये तुमची एक प्रथितयश वकील म्हणून व्यवसायाने तुम्ही वकील आहात अशी तुमची ओळख आहे. कोर्टामध्ये तुम्ही इतरांना न्यायदानासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी कार्यरत असता आणि आता इकडे नगरसेवक म्हणून तुम्ही मैदानात उतरणार आहात, तर मग दोन्हीकडे काम करताना तुम्हाला काय फरक जाणवतो?
दोन्हीकडे काम करण्याचा हा फरक म्हणजे तसं पाहायला गेलं तर साम्यच आहे.
वकिलीमध्ये आम्ही फक्त पक्षकारांचे मुद्दे मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असतो.
बरोबर.
पण प्रभागामध्ये म्हणजे एक नगरसेवक म्हणून, म्हणजे वॉर्डाचेच आम्ही प्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये जाऊन त्यांची समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करणार, त्याची दखल घेतली जाणार आणि नक्कीच प्रत्येक नागरिकांना आमच्याकडनं तेवढं आम्ही विश्वास देऊ शकतो की आम्हाला संधी दिली तर आम्ही पुढे नक्की जाऊन तुमचे प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. फरक एवढाच असणार आहे की तिथं एक कायद्याच्या चौकटीत असायचो वकिली क्षेत्रात, इथे आम्ही एक प्रतिनिधी म्हणून आणि एक कुटुंब म्हणून त्यांच्याकडे बघून पुढे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
साम्य आहे जसं तुम्ही उल्लेख केला, मग वकिलाच्या तुमच्या तिकडच्या शिक्षणाचा अनुभवाचा एक उद्या नगरसेवक म्हणून तुम्हाला उपयोग होईल असं वाटतं?
नक्कीच होऊ शकतो. कारण मुद्दे मांडणं कुठेही असं म्हटलं तरी काही एक पक्षकाराचे समस्या समजून तिथं फक्त कायद्यासमोर मांडणं आणि या दृष्टीने एक कुटुंब म्हणून मी बघू शकते, कारण एक स्वतः मी त्या प्रभागातील नागरिक म्हणून आजपर्यंत राहिलेले आहे.
बरोबर.
तर तिथे ज्या ज्या समस्या आहेत त्या मी स्वतः अनुभव घेतला आहे. तर मी जर आजपर्यंत वाट बघत होते की माझ्या या समस्यांचं निराकरण करण्यासाठी कोणी नगरसेवक म्हणा, कोणी प्रतिनिधी येऊन आम्हाला त्यांचं सोल्युशन देऊ शकत असेल, की जसं आज मी वाट बघत तसं माझ्याकडनं उद्याला सगळेच नागरिक बघू शकतात. तर नक्कीच मी या दोन्ही गोष्टींमध्ये तारतम्य ठेवून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
पक्षामध्ये तुम्ही अनेक वर्षांपासून काम करताय, पण निवडणूक पहिल्यांदाच लढवताय.
हो.
तर मग जसं वकिलाचा उल्लेख केला, सोपं कोणतं वाटतं किंवा जास्त कठीण कोणतं आहे, वकिली की राजकारण?
आजपर्यंत वकिलीचा तर अनुभव घेतलेलाच आहे. सुरुवात कधी पण कुठूनही एक नवीन अनुभवानेच होते. तर राजकारणमध्ये तर पहिल्यांदा म्हणजे उमेदवार म्हणून मी आज पहिल्यांदा पाय ठेवत आहे. पण माननीय श्री सुजयजी विखे पाटील व आपले आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांनी आम्हाला जर ही संधी दिली आहे तर नक्कीच आम्ही या गोष्टींनी पण म्हणजे प्रयत्न नक्कीच करू की ज्याप्रमाणे आम्ही वकिली क्षेत्रात रुळत गेलो तसंच आम्ही इथेही पक्षामध्ये राहून आणि लोकांमध्ये राहून त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यात रुळत राहू.
थोडंसं वार्डाकडे वळतो मी. प्रभाग 12 जो आहे अहिल्यानगर महापालिकेचा, हा पूर्वीपासून म्हणजे अनेक वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत, एक अगदी त्यांचे 40 वर्षाची नगरसेवक म्हणून कारकीर्द आहे.
हो.
तर आता ह्या किल्ला तुम्ही कसा भेदणार, म्हणजे काय त्याच्यात तुमचं नियोजन आहे?
नाही की म्हणजे त्यांचा 40 वर्षाचा त्यांनी काय केलं मला याचा लेखाजोखा ठेवायचाच नाही आहे. फक्त जे आजपर्यंतचे अनुत्तरित प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मला पुढे घ्यायची आहेत किंवा मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जी आजपर्यंतच्या म्हणजे पाण्याचा प्रश्न असू द्या, शुद्ध पाणी पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा येत नाही, लाईट तर म्हणजे खूप जास्त वादळवारे झालं तर तेही राहत नाही. या सगळ्या कॉमन गोष्टी झाल्या. या गोष्टींवरती प्रत्येक प्रभागातले नगरसेवक काम करतातच, पण या व्यतिरिक्तसुद्धा लहान मुलांना खेळण्यासाठी प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे लांब फार जावं लागू नये. जसं आम्हाला अगदी 5 किलोमीटर जाऊन महालक्ष्मी उद्यानमध्ये जा म्हणा किंवा गंगा उद्यानला जा, एवढं लांब न जाता आपल्याच प्रभागामध्ये एक उद्यान करणं मुलांसाठी, म्हणजे मोबाईलमध्ये पण ते गुंततात. तर या प्रकारे म्हणजे त्यांना त्यातूनही बाहेर काढण्यासाठी जर आपण बालसंस्कार वर्गसुद्धा सुरू करू शकतो. आणि महिलांचं झालं तर त्यांच्या खूप नाजूक गोष्टीसुद्धा असतात स्त्री समस्येमध्ये, तर नक्की त्या हाताळण्याचा मी प्रयत्न करू.
मी वळणारच आहे त्याकडे.
बरं.
<clears throat> तर मला असं विचारायचं आहे की आता जे तुमचे विरोधी उमेदवार आहेत, एक 40 वर्षाची त्यांची कारकीर्द आहे. मग आज तुम्ही जसं म्हटलं की त्यांनी काय कामं केले मला त्यावर बोलायचं नाही आहे, पण मग आज वार्डामध्ये बदल होणं आवश्यक आहे, नेतृत्वामध्येही म्हणा आणि भौतिक परिस्थितीमध्ये म्हणा, असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच वाटतं. कारण मी आज जवळजवळ 10 वर्ष झाली लग्न करून इकडे आले नगरला. तर तेव्हा मी जेव्हा नवीन होते, आजूबाजूला मी म्हणजे अर्थातच माझ्या माहेर आणि सासर या दोघांच्या आजूबाजूच्या घराला जे परिसर होता म्हणा किंवा क्लायमेट म्हणू शकतो आपण, या दोघांमध्ये खूप डिफरन्स होता. मी असं म्हणत नाही की माझं तिकडचं फार म्हणजे परिपूर्ण वॉर्ड आहे वगैरे, प्रत्येक ठिकाणी काहीतरी कमी जास्त असतंच. पण एक आपण म्हणू शकतो की सोय जी असते सर्व लोकांची, राहण्यापासून म्हणा किंवा गाड्या अगदी पार्किंगपासून सुद्धा, तर अगदी आपण म्हणू शकतो की बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल आहे, जे लहान मुलं आणि बायकांच्या प्रसूतीसाठी आपण वापरतो, तर त्याचीसुद्धा देखभाल होणं गरजेचं आहे.
हो.
जे इतर गोष्टींनी आपण बघायला सगळ्या लोकांना अगदीच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळ्या गोष्टींचे उपचार घेणं वगैरे पण परवडत नाही. पण जर आपल्याला सरकारने ते उपाय सुरू म्हणजे आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत की या तुम्ही इथे येऊन करू शकता उपचार तुमचे छान पद्धतीने, पण जर तिथं देखभाल नीट होऊ शकत नसेल तर अर्थातच प्रत्येकाला वाटत असेल की इथं होऊ शकत नाही तर आपण प्रायव्हेटमध्ये जाऊया, पण ते परवडणारं नसतं. पण खूप जणांचं या समस्याअभावी म्हणजे त्यासाठी कर्ज वगैरे घेण्यात इथपर्यंत मी बघितलेलं आहे की हॉस्पिटलसाठी कर्ज घ्या, छोट्या छोट्या गोष्टींसाठी कर्ज घ्या, बेसिक नीड म्हणू शकतो,
एक जे आपण बेसिक नीड म्हणू शकतो, आरोग्य, पाणी, वीज, त्याची सुद्धा पूर्तता नाही आहे.
त्याचीसुद्धा पूर्तता तिथे पूर्ण नसते. किंवा काही पूर्ण एक प्रभागातून जेव्हा मी पूर्ण बघितले होते काही दिवसांपूर्वी, मी आता जेव्हा फिरत होते तर काही ठिकाणी 2 ते 3 तास सकाळी पाणी चालू असतं, मात्र काही ठिकाणी अगदीच म्हणजे फोन करून करून त्यांना सांगावं लागतं की प्लीज फोर्सने पाणी सोडा आमच्याकडे.
ओके.
इथपासून म्हणजे फरक नगरसेवक करत असतात. तर या स्वतः जाऊन मी काही बघितलेल्या समस्या आहेत. लोकंसुद्धा असे म्हणजे फिरत असताना हे बोलतात आम्हाला की तुम्ही आज येतात मतं मागायला, पण 5 वर्ष आम्हाला कोणी तोंडही दाखवत नाही. मला हे सर्व ॲक्च्युली खरंच करायचं नाही, म्हणजे हे मी स्वतःही म्हणते, नागरिक म्हणून मी सुद्धा आजपर्यंत हेच म्हणत आले की फक्त पक्षांना म्हणजे उमेदवाराला तेव्हा निवडणूक असते तेव्हाच त्यांना फक्त आम्ही नागरिक दिसत असतो, तोपर्यंत आम्हाला कोणीही नंतर तोंड दाखवत नाही. तर हे कुठेतरी मला वाक्य लोकांचे खोडून काढायचे आहेत, म्हणून या संधीचे मी खरंच सोनं करू शकते असं मला वाटतं.
समोरच्या उमेदवाराकडे जसं 40 वर्षाचा अनुभव आहे निवडणूक लढवण्याचा म्हणा किंवा इतर हे राजकारणाचा, राजकारणात तुम्ही निवडणूक पहिल्यांदाच लढवताय, जरी तुमचं पक्षासाठी काम आहे, संघासाठी काम आहे, सामाजिक कार्यात देखील तुम्ही अग्रेसर आहात, तर मग कुठंतरी आपण हे परिवर्तन व्हावं वाटतं का तुम्हाला?
बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट अशी की अनुभव ज्यांच्याकडे आहे निवडणुकीचा त्यांनीच त्या अनुभवातून पुढे जावं का, बदल होऊ नये, याविषयी तुमची काय भूमिका आहे?
40 वर्षाचा अनुभव नक्कीच मोठा असेल, पण जर तो अनुभव विकासासाठी आज कुठेतरी कमी पडत असेल तर नक्कीच आपण बदल केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि आजच्या युगानुसार जर आपण बघितलं तर सर्वीकडे AI technology म्हणा किंवा डिजिटलायझेशन म्हणा, सगळ्या दृष्टीने आज जग पुढे चाललं आहे. यांना आपण विकासाची जोड देऊन नक्की आपल्या प्रभागामध्ये खूप जास्त कामं करू शकतो, अति जास्त वेगाने करू शकतो. अनुभवमध्ये जर तो विकास थांबत असेल तर नक्कीच आपल्याला बदल केला पाहिजे. जर परिवर्तन तसं तर निसर्गाचा नियमच आहे आणि परिवर्तन विकास तुम्हाला हवा असेल तर नक्कीच बदल झाला पाहिजे.
तुमचा जो प्रभाग 12 आहे, या ठिकाणी 18 पगड जातीचा मतदार आहे, अनेक धर्मीय लोक आहेत आणि तुम्ही ज्या पक्षाकडून निवडणूक लढवताय भारतीय जनता पार्टी, त्यांचा एक हिंदुत्वाचा स्वतःचा एक विचार आहे, अजेंडा आहे. तर एकीकडे 18 पगड जाती, विविध धर्मीय मतदार आणि दुसरीकडे पक्षाचा अजेंडा, हिंदुत्वाची अजेंडा. आता ही सांगड तुम्ही कशी घालणार, हे कसं मॅच करणार?
मुळात हिंदुत्व म्हणजे जात धर्म वगैरे यात मी मानतच नाही. माझ्यासाठी मुळातच माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे आणि हिंदुत्व ही एक जगण्याची पद्धत शिकवते. त्याला हिंदू मुस्लिम म्हणा किंवा असं कुठलेही धर्मांतर ते करत नाही. सगळे धर्म सारखे असतात, फक्त त्याला नावं वेगळी आहेत, त्यांची प्रार्थना वेगळी आहे किंवा त्यांची मंदिरं आपण म्हणू शकतात किंवा वेगळे नावं देऊन आपण बघतो. पण हिंदुत्व ही एक जगण्याची पद्धत शिकवते की कुठल्या ह्याच्याने आपण म्हणजे पद्धतीने आपण पुढे गेले पाहिजे, कुठल्या गोष्टींमध्ये समांतरता समान ठेवता यायला पाहिजे आपल्याला. समांतर ठेवून आपण पुढे जाऊन सगळ्यांना हाताशी धरून आपण विकास केला, ते खरं हिंदुत्व मी मानते. माझ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या धर्मांची लोकं असणारच आहेत आणि मला त्या सर्वांना हाताशी धरूनच पुढे जायचं आहे. कोणातही भेदभाव न करता आपण एकत्रप्रमाणे एकत्रित जाऊन पुढे विकास करायचा आहे.
म्हणजे कुठंतरी सर्वांना तुम्ही सोबत घेऊन जाणार हाच हिंदुत्वाचा विचार आहे.
अर्थात हिंदुत्वाचा विचार आहे माझा.
जसा भारतीय जनता पक्षानं तुम्हाला सर्वसाधारण वार्ड असून देखील एक महिलेला तिकीट दिलं आणि त्यांच्या पक्षाची म्हणजे भूमिका स्त्री आणि पुरुष भेदभाव नाही असं तुम्ही सांगितलं. पण जेव्हा तुम्ही आता राजकारणात निवडणूक लढवतायत किंवा पहिल्यांदाच निवडणुकीचा अनुभव घेताय, एक स्त्री म्हणून तुम्हाला कुठेतरी पुरुषाच्या तुलनेमध्ये काही मर्यादा वाटल्या एक उमेदवार म्हणून, किंवा काम करताना काही अडचणी आल्या?
मला तरी तसं आजपर्यंत जाणवलं नाही, कारण जेव्हा प्रभागातून आम्ही फिरत असतो तेव्हा प्रत्येक घरोघरी असं मी बघितलंय, स्त्री बाहेर जाऊन काम करत असते. त्याच्यामुळे आज पुरुषाच्या तुलनेत स्त्रिया बाहेर पडत आहेत, त्या नेतृत्व करत आहेत सर्व गोष्टींचं. तर त्या दृष्टीने मला तरी कुठे अडचण किंवा मर्यादा जाणवली नाही. आम्ही जिथेही काम करतो, संघात म्हणा किंवा आमच्या वकील क्षेत्रात, एकमेकांना सहकार्य करूनच पुढे जात असतो. आणि स्त्री पुरुष मुळातच आजच्या जगात तरी कोणी भेदभाव मानत नाही असं मला वाटतं. तुम्ही हा प्रश्न तरी का विचारला मला म्हणजे कळालं नाही, पण मी तरी असा कुठेही भेदभाव मानत नाही. ते एकमेकांना पूरक आहेत उलट असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे स्त्री पुरुष हे विरोधी नसून पूरक आहेत असं.
पूरक असू शकतो.
हां, निश्चित. महिलांचाच विषय निघाला आहे, तर आता तुम्ही स्वतः एक महिला आहात आणि महिलांच्या प्रश्नांविषयी तुम्ही जास्त परिचित आहात. म्हणजे ते वकिली क्षेत्रातही असेल किंवा तुम्ही वार्डामध्ये सामाजिक काम करतानाही तुम्हाला अनेकदा जाणवत असेल. एक प्रमुख कोणत्या कोणत्या महिलांच्या समस्या आजच्या घडीला तुम्हाला वाटतंय की त्या आहेत?
मेन म्हणजे स्त्री आरोग्याविषयी अजिबात अवेअरनेस नाही आहे खूप ठिकाणी, म्हणजे अगदीच घरोघरी म्हटलं तरीसुद्धा आपण म्हणू शकतो. दुसरी सॅनिटरी नॅपकिन आणि तिसरं म्हणजे महिलांना काहीतरी करण्याची इच्छा असते, पण एक त्यांच्या वेळेअभावी म्हणा किंवा मुलांच्या पालनपोषणाच्या दृष्टीने म्हणा, त्यांना तो वेळ काढता येत नाही. तर अशा ह्याच्यामध्ये आपण त्यांना रोजगार मिळावा म्हणून यासाठी काहीतरी प्रयत्न करू शकतो. ही समस्या सगळ्यात मोठी मला जाणवली. तिसरा एक असा मुद्दा आहे की स्त्री शिक्षणाचा अभाव आहे. आजही काही घरांमध्ये एक मुलगा एक मुलगी असा जर असेल तर पहिले मुलाच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं. त्याचपैकी जर आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आज दुर्लक्षित झालेल्या आहेत, काही ठिकाणी त्या अगदी महापालिकेच्या शाळा त्या बंदच झालेल्या आहेत, तर अशा ठिकाणी जर त्या आजही सुरू राहतील तर नक्कीच त्या मुलींना सोयीचं असेल शिक्षण घेण्यासाठी म्हणा किंवा त्यांना घरापासून जवळही असेल, तर त्या मुलीचं शिक्षण थांबणार नाही.
महानगरपालिकेच्या.
म्हणजे स्त्री शिक्षणाचा अभाव नक्कीच होणार नाही, कारण एक मुलगी शिकली तर ती दोन्ही घरांना पुढे नेते. आज सावित्रीबाई फुले जयंती, सावित्रीबाईंची जयंती आहे. सावित्रीबाई फुलेंनीच खरं तर मुलींचे शिक्षण सुरू केलेलं आहे, पण दुर्दैवाने आज त्यांच्याच वारसा म्हणजे कुठेतरी थांबण्याच्या बेतावर असं मला वाटतं.
निश्चित. एक दुसरा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केला, परंतु आज आपण असं बघतोय फक्त वार्डापुरताच खरं तर हा प्रश्न मर्यादित नाही. अनेक ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांची संख्या दररोज वाढते. म्हणजे एकीकडे शिक्षण नाही हा मुद्दा आहे, स्किल सेट नाही हा आहे, दुसरीकडे सुशिक्षित लोक आहेत किंवा मुलं आहेत तरुण, स्किल सेटही आहे परंतु जॉब्स नाही किंवा रोजगाराचं साधन नाही आहे. एक फक्त नगरसेवक म्हणून विचार न करता यांच्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून आपण काय काय करू शकतो असं तुम्हाला वाटतं?
आज आपण बघतो की मुलं तर म्हणजे मुलं असो मुले सुशिक्षित असतात, पण त्यांना रोजगार नसतो, जॉब नसतात. तर आपण आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा शहरातील प्रत्येक भागांमध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू करून त्यांना स्किल डेव्हलपमेंट करू शकतो, त्यांचे वेगवेगळे कोर्सेस करून घेऊ शकतो, जेणेकरून आगामी काळामध्ये बऱ्याच कंपनी आपल्या नगरमध्ये येऊ इच्छितात, तर त्यांना ह्याच्या थ्रू प्लेसमेंट नक्की मिळू शकते व त्यांना रोजगारही उपलब्ध होऊ शकतो. यासाठी माझा पूर्ण भविष्यामध्ये प्रयत्न असेल.
कौशल्य विकास केंद्र पालिकेच्या माध्यमातून उभे करून त्यातून ट्रेनिंग देणं आणि नंतर मग ती स्किल्ड असलेली मॅनपॉवर कंपन्यांना सप्लाय करणं, म्हणजे असं.
हो.
निश्चित. समोरच्या उमेदवार जो आहे त्याच्यामागे निवडणुकीचा अनुभव आहे, तुम्ही निवडणुकीत नवखे आहात, त्याच्यामागे वेगवेगळ्या ताकदी आहेत. तुमच्या मागे निवडणूक लढवण्यासाठी कोणती ताकद आहे? कोणत्या ताकदीच्या विश्वासावर आज तुम्ही ही निवडणूक लढवायला आलात?
माझ्या मते मी जनतेचा विश्वासच ही माझी सगळ्यात मोठी ताकद आहे आणि त्याच बळावरती मला नक्की विश्वास आहे की जनता योग्य उमेदवार नक्की निवडून देईल.
निवडणुकीनंतर तुम्ही नगरसेवक झालात तर कोणते अशी कामं आहेत जे प्राधान्यक्रमाने तुम्ही पहिल्या 100 दिवसांमध्ये मार्गी लावाल?
सर्वप्रथम स्वच्छता पूर्ण प्रभागातून, नुसतं माझ्याच घरासमोर किंवा माझ्या आजूबाजूच्या 100-200 मीटरमध्ये नाही, सर्व प्रभागातून स्वच्छता राहणे किंवा घंटागाड्यांची योग्य ती सोय करणे, कारण बहुतेक भागातून कचरा हा उचललाच जात नाही, त्यांची सोय करणे. आणि केंद्रातर्फे, आपल्या महाराष्ट्र सरकारतर्फे, महापालिकेतर्फे खूप योजना आहेत, त्यांचा खूप अभाव आहे, जे जनतेला माहीतच नाही काही योजनांबद्दल, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पहिले मी 100 दिवसात पूर्ण प्रयत्न करणार.
म्हणजे सरकारी योजनांचा अवेअरनेस जो प्रभागामध्ये तुम्ही त्यामध्ये कराल.
अवेअरनेस नाही त्यांच्यामध्ये. हो.
शेवटचे एक जाता जाता आता दोन प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न आहे त्यातला की तुमचे जे विरोधक आहेत प्रमुख, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय आव्हान कराल?
त्यांना मला कुठलेच आव्हान करायचे नाही किंवा आता कुठलेही उत्तर द्यायचे नाही. भविष्यातील माझी कामेच हे त्यांच्यासाठी योग्य उत्तर असेल.
जे तुमच्या प्रभाग 12मधील मतदार आहेत त्यांना काय आव्हान कराल?
प्रभाग 12मधील जनता ही सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे. त्यांना त्यांचं मत आहे स्वतःचं. मला नक्की विश्वास आहे की ते योग्य उमेदवार नक्की निवडून देतील.
तुम्ही आमच्या चॅनलसाठी मुलाखत दिलीत, आपले खूप खूप आभार.
तुम्ही आम्हाला इथे बोलवल्याबद्दल खरंच तुमचे खूप आभार.
तर मित्रांनो, या होत्या shubhra pushkar tamboli, प्रभाग 12मधील भाजपच्या अधिकृत उमेदवार नगरपालिकेसाठी, अहिल्यानगरपालिकेसाठी. त्यांनी थोडक्यात त्यांच्या प्रभागातल्या समस्या आणि त्या सोडवण्यासाठी त्यांचं असलेलं व्हिजन या गोष्टींवरती त्यांनी आपल्याशी सर्वांगाने आणि सखोल चर्चा केली आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा एपिसोड इतरांनाही शेअर करा. आपण फेसबुक, इंस्टाग्राम या ठिकाणी सुद्धा आहोत. तुम्ही फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. आपण लवकरच एका नवीन गेस्टसह नवीन विषयावरती नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार.